अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, उद्या सव्वीस मे रविवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात विशेष दिवस, कारण उद्या आहे वैशाख मासातील पहिली संकष्टी चतुर्थी. बघा, संकष्टी तिथी ही गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, बाप्पांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. बघा, चतुर्थीचं व्रत हे संकटातून मुक्तता मिळवण्यासाठी, विघ्नांचा नाश करण्यासाठी आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. असं म्हटलं जातं की संकष्टीचं एक व्रत धरल्याने आपली शंभर पापांतून आणि विघ्नांतून मुक्तता होते. मात्र बऱ्याच वेळा आपल्या फिजिकल कंडिशन नसतात, कामानिमित्त असेल किंवा अशा काही गोष्टी घडतात की इच्छा असून पण आपल्याला ते व्रत करता येत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुम्ही व्रत केलं नाही तरी चालेल, उपवास केला नाही तरी चालेल, जास्त बाप्पांची आराधना केली नाही तरीही चालेल, मात्र चतुर्थीच्या दिवशी तुम्ही अन्न जे तुम्ही ग्रहण करणार आहात त्यामध्ये कुठले पदार्थ वर्ज्य आहेत. बघा, चतुर्थीचा दिवस हा बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, शुभ गोष्टी करण्यासाठी जितका महत्त्वाचा असतो तितकाच महत्त्वाचा हा दिवस काही नियम पाळण्यासाठी असतो. या दिवशी तुम्ही काही विशिष्ट गोष्टी केल्या तर बाप्पा प्रसन्न होतात आणि जर तुम्ही काही विशिष्ट गोष्टी जर नाही पाळल्यात तर बाप्पांचा आपण म्हणतो की आपल्याला त्याचा पुढे दोष लागतो. बघा, हे जर पदार्थ तुम्ही चतुर्थीच्या दिवशी सेवन करत असाल तर पुढे तुम्हाला त्याचा दोष लागू शकतो, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात संकट, विघ्न, अडथळे हे सगळं काही ओढावू शकतं. म्हणून चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं, उपवास नाही केलं तरीही चालेल, फक्त ह्या काही ज्या गोष्टी आहेत त्या अजिबात तुम्हाला ग्रहण करायच्या नाहीयेत, कारण ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला पश्चाताप करायला लावू शकतात किंवा तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या कामांमध्ये अडथळे वाढवू शकतात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कुठल्या पदार्थांचं सेवन करायचं आहे. बघा, चतुर्थीच्या दिवशी तुम्ही कंदमुळे खाऊ शकतात. सात्विक आहार खाण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामध्ये वरईचा भात असेल, वरईची भाकरी असेल किंवा मग या दिवशी बटाटा खाणं असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची फळं असतील, अंजीर असेल, कलिंगड असेल किंवा मग दुधाचे काही पदार्थ असतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही या दिवशी खाऊ शकतात. फक्त आपल्याला ज्या गोष्टी वर्ज्य आहेत किंवा ज्या गोष्टी आपल्याला ग्रहण करायच्या नाही आहेत त्यामध्ये जमिनीमध्ये असणारे जे काही विशिष्ट पदार्थ आहेत यामध्ये असणारा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लसूण आणि कांदा.
लसूण कांदा या दोनही गोष्टी उद्याच्या दिवशी चुकूनही तुम्हाला ग्रहण करायच्या नाहीत, कारण या दोनही गोष्टी ज्या आहेत त्या तामसी मानल्या जातात आणि तामसी पदार्थ हे व्रताच्या दिवशी, वैकल्याच्या दिवशी खाणं हे अत्यंत चुकीचं मानलं जातं. जेव्हा तुम्ही या तामसी पदार्थांचं सेवन करता तेव्हा घरामध्ये विघ्न येतात, प्रत्येक गोष्टीत अडथळे येतात, संकटे वाढत जातात. त्याचबरोबर सूर्यफुलापासून म्हणजे सूर्यफुलापासून बनलेलं जे तेल असेल किंवा मग सोयाबीनपासून बनलेलं जे तेल असेल तर हे जे तेल आहे हेही तुम्हाला संकष्टीच्या दिवशी किंवा चतुर्थीच्या दिवशी चुकूनही ग्रहण करायचं नाही, कारण हे जे तेल आहे हेही तामसी पदार्थांमध्येच मोडलं जातं आणि जेव्हा तुम्ही या तेलामध्ये बनलेले पदार्थ ग्रहण करता तेव्हा तुमच्या आयुष्यात विघ्न, संकटे, अडथळे हे सगळं काही येत जातं. जेव्हा तुम्ही हे तेल ग्रहण करता तेव्हा तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या जीवनामध्ये अडथळे, अपघात या सगळ्या गोष्टींची शक्यता असते. त्यामुळे प्रयत्न करा की या दोन दिव सॉरी या दिवशी म्हणजे संकष्टीच्या दिवशी तामसी पदार्थ, आता जे पदार्थ तुम्हाला मी सांगितलेले आहेत, कांदा असेल, लसूण असेल आणि त्याच्यामध्ये सूर्यफूल आणि सोयाबीन असेल, तर ह्या चारही गोष्टी चुकूनही तुम्हाला ग्रहण करायच्या नाहीयेत. त्याचबरोबर फणस, जे काटा काटेरी पदार्थ असतात म्हणजे ज्यांना काटे असतात, मग त्याच्यामध्ये असेल फणस किंवा त्याच्यामध्ये असेल कारलं, त्याचबरोबर वांग, ज्या पदार्थांना काटे असतात हे काटे असणारे जे पदार्थ असतात तेही व्रताच्या दिवशी खाणं चुकीचं मानलं जातं, त्यामुळे हे पदार्थही तुम्हाला खायचे नाही आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे मांसाहार. अजूनही अशी घरं मी बघितलेली आहेत किंवा बऱ्याच वेळा ऐकलेली आहेत की चतुर्थीच्या दिवशीही त्या घरामध्ये मांसाहार केलं जातं. बघा, मांसाहार हे पहिलीच गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगेल, मांसाहार हे पूजा पाठ यामध्ये चुकीचंच मानलं जातं, पण तेही व्रत वैकल्याच्या दिवशी जर तुमच्या घरात मांसाहार तुम्ही करत असाल, त्याचं सेवन तुम्ही करत असाल किंवा घरामध्ये एखादा व्यक्ती खातोय जो राहूच शकत नाहीये त्या व्यक्तीसाठी जर तुम्ही मांसाहार घरामध्ये बनवत असाल तर लक्षात ठेवा त्याचं संपूर्ण जे पाप आहे ना ते तुम्हाला लागत आहे. बाकी सगळं तुम्ही ग्रहण केलं तरीही एक वेळ चालेल, पण मांसाहार हे जे आहे ते या चतुर्थीच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य आहे. चुकूनही घरामध्ये, घराच्या बाजूला आजूला कुठेही तुम्हाला मांसाहार जे आहे ते बनवायचं नाहीये आणि ग्रहणही करायचं नाही. घरातला असा एखादा व्यक्ती असेल की जो म्हणत असेल मी बाहेर खाऊन येतो, तर लक्षात ठेवा त्या व्यक्तीलाही तिथेच थांबवा. या दिवशी तुम्हाला बाहेरूनही मांसाहार जे आहे ते करून यायचं नाही. मद्य असेल म्हणजे दारू असेल किंवा व्यसनाधीन कुठल्याही प्रकारचे पदार्थ असतील तर ते खाण्याला देखील या दिवशी वर्ज्य आहे. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या संकष्टीच्या दिवशी जर तुम्ही पाळल्या तर तुमच्या आयुष्यात त्याचा चांगला तुम्हाला लाभ होईल. मात्र या जर गोष्टी तुम्ही पाळल्या नाही तर पुढे असंख्य अडथळे येऊ शकतात, प्रत्येक गोष्टीमध्ये विघ्न येऊ शकतात. बघा, तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, नका करू उपवास, पण हे जे छोटे मोठे नियम आहेत ना हे तरी पाळा, कारण पुढे आपल्याला त्याचा चांगला लाभ होईल. आयुष्यातील जे पुढचे दिवस आहेत ते सुखाचे येतील. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, मात्र त्या पाळण्या अत्यंत आवश्यक आहेत. तर छोटासा व्हिडिओ होता, मात्र माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं महत्त्वाचं होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.